सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. नमस्कार मित्रांनो, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, काल पुन्हा ब्राह्मण हो चालन कुठं बडविले भट, कारण भट बडवायला एक सॉफ्ट कॉर्नर आहे. टीका करायला ब्राह्मण समाज, ब्राह्मण जात एक अत्यंत सोयीस्कर जात आहे. चालना कुठं बडविले भट. मित्रांनो, सर्वप्रथम मी कालचं जे डिबेट आहे एबीपी माझावर झालेलं आणि त्यात प्रकाश महाजन, अनालायझरचे सुशील कुलकर्णी यांनी जी आपली मतं मांडली, त्यांनी आपली रोखठोक मतं मांडली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि हुसेन दलवाई साहेब, कोरटकरहून सुरू झाले का हे ब्राह्मण? हे ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मणाबद्दल एवढी आकस का? आपण पाहिलेलं आहे की देवेंद्र फडणवीसावर काय पद्धतीनं आरोप करण्यात आले. मग ब्राह्मण समाज हा संयमी आहे, ब्राह्मण हा शांत आहे आणि ब्राह्मणाच्या नावाच्या आडून जर कोणी स्वतःची पोळी भाजत असेल, उदाहरण म्हणजे कोरटकर आहे. कोरटकरनी ज्या भाषेत सावंतांना कोल्हापूरला धमकी दिली, रात्री बारा वाजता फोन केला, ते कोणत्या अंमलाखाली होते माहित नाही. आता त्यांनी सांगितले की तू ब्राह्मणाच्या नादी लागून तुला माहिती का मुख्यमंत्री कोण आहे, ब्राह्मण आहे. म्हणजे तुम्ही हे ब्राह्मणांचं नाव बदनाम करताय का? आणि या कोरटकरचा निषेध झाला पाहिजे असं स्पष्ट मत आहे मित्रांनो.
कारण ज्या पद्धतीनं त्यांनी गरळ ओकलेली आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कोण आहेत हे कोरटकर? हे कोरटकर एक पत्रकार, एका न्यूज चॅनलचे ते जे हे कधी पंचवीस तीस वर्षापूर्वी होते म्हणे, तर त्यामधून मुख्यमंत्री फडणवीस आणि कोरटकरांची ओळख आहे मित्रांनो, त्याचे संबंध जोडले जात आहेत. पण हा कोरटकर ज्या प्रदेशामध्ये लपून बसला होता तो कोणाच्या घरी लपून बसला होता? ज्या तामिळनाडूमध्ये तो सापडला, कोणाच्या घरी सापडला? त्याला काँग्रेसच्या कोणत्या कार्यकर्त्यानं मदत केली? आणि तुम्ही संबंध जोडताय भाजपशी का? तर ब्राह्मण आहे आणि ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून ब्राह्मण, ब्राह्मण कोरटकर, ब्राह्मण फडणवीस म्हणून चालना कुठं बडविले भट. सुशील कुलकर्णी जे वाक्य म्हणले ते अगदी बरोबर आहे, कारण एक ब्राह्मण हा सॉफ्ट कॉर्नर आहे. बर, राजकारणात ब्राह्मणांचं स्थान काय आहे हे वारंवार नितीन गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा सांगतात. फडणवीस साहेबांची सुद्धा मी परवा एक मुलाखत वाचली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या घराण्यातला, माझ्या खानदानीतला, राजकारणातला हा मी एक शेवटचा प्रतिनिधी असेल, यापुढे माझ्या घरातला कोणी राजकारणात येणार नाही, असं फडणवीस का म्हणाले? नितीन गडकरी साहेब काय म्हणाले की मी मुलांना स्पष्ट सांगितलेलं आहे, काहीही उद्योग करा, व्यवसाय करा, पण राजकारणात यायचं नाही. का हो? नितीन गडकरी साहेबांनी जर ठरवलं असतं की आपल्या मुलाला नगराध्यक्ष करायचं, नगरसेवक करायचं, आमदार करायचं, खासदार करायचं, काय अवघड होतं? काहीच अवघड नव्हतं. मग एकदा तर नितीन गडकरी साहेबांनी जाहीर व्यासपीठावर सांगितलेलं आहे की ब्राह्मणांना राजकारणात कोणतंही स्थान नाही आणि हिनवून बामण ही भाषा वापरली जाते, वारंवार सॉफ्ट कॉर्नर म्हणून ब्राह्मणावर टीका केली जाते. तर काही काही चांगली लोक राजकारणात सुद्धा ब्राह्मण समाजातले होते. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पंढरपूरचे आमदार सुधाकर पंत परिचारिक हे ब्राह्मण, धनंजय मुंडेंनी जो नगराध्यक्ष परळीमध्ये केला तो बाजीराव कुलकर्णी ब्राह्मण. असं कसं म्हणता तुम्ही की ब्राह्मण एकनिष्ठ होऊ शकत नाही? कितीतरी ब्राह्मण एकनिष्ठ काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये आहेत. रत्नाकर महाजन प्रवक्ते काँग्रेसचे, आता ते दिसत नाही टीव्हीवर. असे कितीतरी ब्राह्मण समाजाचे लोक आहेत की ज्या ब्राह्मण समाजाचं राजकारणात स्थान आहे. आता उठसूट हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कोणी नाही सापडलं की उठायचं चालना कुठं बडविले भटस प्रमाणे दिसला ब्राह्मण की ठोकून काढ.
आता हुसेन दलवाईंनी तर काल गजबच केला, कोणताही मनुस्मृतीचा अभ्यास न करता काल सुशील कुलकर्णी साहेबांनी ग्रंथच आणून ठेवले होते व्यासपीठाच्या त्या टेबलवर आणि जाहीरपणे सांगितलं की हे बघा, ह्याच्यात कुठेतरी लिहिलेलं आहे का की संभाजी महाराजांना कसं मारायचं याच्या सूचना म्हणे ब्राह्मणांनी दिल्या. ब्राह्मण अशा सूचना कधीही देऊ शकत नाही. मनुस्मृतीमध्ये असेल कोणत्याही ग्रंथात, जेवढे काही ग्रंथ तुम्ही आम्ही वाचले, जेवढे काही ग्रंथ तेवढे तेवढा ब्राह्मण समाजाचा किती अभ्यास हुसेन दलवाईंनी केलेला आहे आणि कोणत्या कोणत्या जोशावर त्यांनी म्हणू शकतात की संभाजी राजेच्या काळामध्ये ब्राह्मण, ठीक आहे एक अनाजी पंत असेल, पण त्याचा दोष सगळा ब्राह्मणावर फोडून सगळेच्या सगळे ब्राह्मण वाईट, म्हणजे समाजासमोर ब्राह्मण ही जात एवढी कलंकित करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असं स्पष्ट मत आहे. म्हणून चालना कुठन बडविले भट हे सुरू झाले. कोरटकरचा संबंध भाजपशी जोडला जातो, त्याला कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी चपला, खरं तर त्याचं कुणीही समर्थन करणार नाही, कोणताही ब्राह्मण समाजाचा नेता त्याचं समर्थन करणार नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, अंबडचे नगराध्यक्ष ब्राह्मण होते, परळीचे नगराध्यक्ष ब्राह्मण, कितीतरी आमदार ब्राह्मण, फक्त एक फडणवीस ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून त्या फडणवीसांना टार्गेट करायचं म्हणून दिसला ब्राह्मण कुठं सापडला की ठोक, कारण सॉफ्ट माणूस आहे ना तो. किती गंभीर आरोप केले होते तुम्ही फडणवीसावर, किती गंभीर प्रकारच्या टीका टिप्पणी, किती रील्स बनवले, किती व्हिडिओ केले, काही माहित नाही महाराष्ट्रातल्या समाजाला, महाराष्ट्रातल्या जनतेला. अहो काँग्रेसवाल्यांनी ब्राह्मणांना जवळ घेऊन बघा, ब्राह्मण तुमच्या सुद्धा जमोळी. फक्त भाजप ब्राह्मणांना शिव्या देत नाही म्हणून ब्राह्मण भाजपकडे जातात, काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले ब्राह्मणांना ठोकतात म्हणून ते त्यांच्यापासून दूर जातात. कितीतरी अजूनही त्यांच्याकडं काही काही एक दोन बोटावर मोजणे इतके ब्राह्मण त्यांनी ठेवलेच जवळ. मग त्या ब्राह्मणांचा आदर्श काय? फक्त ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मण, हा ब्राह्मणवाद पुन्हा कशाला बाहेर काढायचा? तर ब्राह्मणांनी कधी कोणता जातीवाद केला? उठलं सुटलं की ब्राह्मणांना टार्गेट. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की माझे सगळे सोयरे, माझे सगळे जर असतील तर संविधान आहे, आणि माझे सोयरे जे आहेत ते महाराष्ट्रातली तेरा करोड जनता आहे. मित्रांनो, कोरटकरचा काँग्रेसशी संबंध आहे हे एकदा जरा नाना पटोलेंनी बघा अभ्यास करून घ्यावा की हा कोरटकर ज्यावेळेस पळून गेला त्यावेळेस तो कोणत्या राज्यामध्ये कोणत्या कोणत्या काँग्रेसच्या नेत्याच्या देखरेखीखाली त्याची सरबराई झाली, कोणी त्याला मदत केली.
हा विषय बाहेर आल्याबरोबर काँग्रेसचे लोक संतापले आणि वारंवार फडणवीसांनी सांगितलंय की कोणीही असो, सगळे असो, सोयरे असो, मी कोणालाही सोडणार नाही. त्याची प्रसिद्धी तुम्हाला गृहमंत्री म्हणून काल आलेली. मित्रांनो, एक लक्षात घ्या, कोणालाही सोडणार नाही ही जी भाषा कुठं कुठं लागू झाली बघा, लक्षात घ्या. सुरेश धसांचा खोक्या, त्या खोक्या बोक्याचं सगळं त्याला बरोबर ठिकाणी नेऊन ठेवलं. पुन्हा त्या खोक्यानं काल त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट झाल्या म्हणून मी त्या पोलीस अधीक्षकांचं जाहीर अभिनंदन करतो बीडच्या, की त्यांच्या असं लक्षात आलं की त्या खोक्या भाईला, त्या खोक्याला बिर्याणी खायला घातली कारागृहाच्या आवारात, त्या खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली, त्या खोक्याला पाण्याची बॉटल दिली आणि त्या खोक्याला मोबाईल दिला बोलायला पाहुण्यांना. ही व्हीआयपी ट्रीटमेंट म्हणून दोन पोलीस कर्मचारी निलंबित झाले आणि इतरांची चौकशी सुरू आहे. काय म्हणाले फडणवीस? मी कोणालाही सोडणार नाही. दुसरं उदाहरण, अंजली ते दमाणे यांनी आरोप केले बीड जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात. डॉक्टर अशोक थोरातांना का पोस्टमार्टम भोवलं का डॉक्टर अशोक थोरातांना कुठंतरी थोरात आता कोणत्या पक्षात आहेत याची कुठेतरी शाश्वती, म्हणजे थोरात हे खरं म्हणलं तर राजकारणात यायला इंटरेस्टेड होते, पण या थोरातांना कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या पाठबळावर, मित्रांनो राजकीय पक्षाच्या पाठबळावर हे थोरात राजकारणात एंट्री करू शकत होते, पण तेच पुन्हा जिल्हा शल्य चिकित्सकच झाले. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, हे डॉक्टर अशोक थोरात कितीतरी वर्ष विमलताई मुंदडांचे स्वीय पीएचडी पीएचडी म्हणून त्यांनी काम केले आणि त्याच विमलताई मुंदडांच्या सुनेनं म्हणजे नमिता मुंदडांनी, ज्या विमलताई मुंदडांनी डॉक्टर थोरातांना मोठं केलं त्याच डॉक्टर अशोक थोरातावर निलंबन करावं म्हणून काल आग्रह धरला भाजपचे आमदार नमिताताई मुंदडांनी. कसा नियतीचा उलटा खेळ आहे बघा. ज्या विमल मुंदडांना मोठं करण्यात, त्यांचे पूर्ण व्यवहार सांभाळण्यात ज्यांचं आयुष्य गेलं, ज्यांनी त्यांची सरबराई केली, त्याच डॉक्टर अशोक थोरातांना त्याच मुंदडा परिवाराच्या वतीनं निलंबनाच्या कारवाईला सामोरं जावं लागायला लागलं. मग ह्याच्यात आरोग्यमंत्र्यांनी शेवटी जाहीर करून टाकलं की डॉक्टर अशोक थोरातांचं मी निलंबन करतो. मग शेवट त्यावेळेस सुद्धा फडणवीसाचा तोच मंत्र लागू होतो की कोणालाही सोडणार नाही.
प्रत्येक ठिकाणी हीच कहाणी आहे मित्रांनो. आणि फक्त फडणवीस टार्गेट करायचं म्हणून जिथं कुठं फडणवीसांना अडचणीत आणता येईल तेवढा प्रयत्न हे काँग्रेसवाले करतात. खरं तर काँग्रेसवाल्यांनी थोडंसं ते बोलण्यापूर्वी आपले वाचाळ वीर आवरून त्याचा पूर्ण अभ्यास करून, आता किती उलट यांनी बघा तुम्ही, एक लक्षात घ्या, ज्या कोरटकरवर भाजपचा म्हणून आरोप केला की कोरटकर दुबईला पळाला, कोरटकरला भाजपनं पळवलं, कोरटकर नागपूरला लपून बसलाय, कोरटकर दिल्लीत आहे, कोरटकर अजून कुठे आहे, कोरटकर परदेशला आहे, हा आरोप कोणावर केला? भाजपवर केला. आणि निघाला कुठं तो? काँग्रेसवाल्याजवळ. म्हणून मित्रांनो, उठलं सुटलं की दिसला ब्राह्मण की त्याला बडव, दिसला ब्राह्मण की त्याला बडव, असं जातीवादाचं विष पेरू नका, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम राजकारण्यांना, तमाम आमदारांना, सर्वांना माझं सांगणं आहे. म्हणजे कोणते इश्यू, कोणते विषय जर नाहीत म्हणून हे विषय आता काढायचे का? आमचं एकच सांगणं आहे की हे जातीवादाचं विष पेरू नका, ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मणांना ठोकू नका, ब्राह्मणावर कोणी नाही सापडला म्हणून चालना कुठं बडविले भट हा कार्यक्रम करू नका. आणि हुसेन दलवाईंचं सुद्धा काल केविलवाणी अवस्था मी एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये बघितली मित्रांनो, की ज्यावेळेस स्वतः श्रीमंत कोकाटे ज्यांनी ज्यांच्या पुस्तकावर आधारित हुसेन दलवाईंनी हे विधान केलं, त्याच श्रीमंत कोकाटेंनी सांगितलंय की ते पुस्तक माझं जुनं पुस्तक आहे आणि त्याचा याच्यामध्ये कोणताही आधार नाहीये की ज्यामध्ये मनुस्मृतीच्या आधारे संभाजीराव संभाजीराजेंना मारलं असं मी त्यावेळेस लिहिलं असं ते चूक आहे. हे स्वतः श्रीमंत कोकाटेंनी ज्यावेळेस कबूल केलं त्यावेळेस हुसेन दलवाईचा चेहरा बघण्यासारखा. म्हणजे मित्रांनो, म्हणजे कोणताही अभ्यास न करता, कोणताही पुरावा न ठेवता त्याविषयी विधान करून अडगळीत पडलेल्या दलवाईंना पुन्हा कुठेतरी फोकसमध्ये यायचं म्हणून काहीतरी विधान करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा जातीय सलोखा बिघडवण्याचं हे जे कुटील षडयंत्र या काँग्रेसवाल्यांनी सुरू केलेलं आहे हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतोय, पुन्हा आमच्या सुशीलच्या भाषेमध्ये, चालना कुठं बडविले भट. योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, भेटूया उद्या पुन्हा.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.